पुढचा मुद्दा आहे तो अर्थात बॉर्डर्स. बॉर्डर्स हे जे काही सुशोभनाचं काम आहे, तर ज्या ठिकाणी आपल्याला उद्यान निर्माण करावायचं आहे त्याच्या कडेने कड सजावट करण्यासाठी किंवा त्याच्या बॉर्डर लाईन्स करण्यासाठी अधिक उंचीची किंवा मध्यम उंचीची, त्यानंतर मिक्स स्वरूपाची, त्यानंतर हंगामी अशा वेगवेगळ्या बॉर्डर्स आपल्याला त्या ठिकाणी करता येतील. त्यानंतर कुंपणाच्या बाजूलाही लावता येईल, हिरवळीच्या बाजूनेही याचं प्लांटिंग करता येईल. त्यासाठी वेगवेगळ्या वनस्पती उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः सांगता येईल कर्दळ आहे, त्यानंतर क्लेरोडेंड्रॉन आहे, शेवंती आहे, गलाट आहे, त्यानंतर अबोली आहे, घाणेरी म्हणजे लँटेन आहे, चिनी गुलाब आहे, परबेना, साल्विया यासारख्या वनस्पती वापरता येतील. त्यानंतर उंच वनस्पतीमध्ये विशेषतः ज्यांची उंची 6 फुटापर्यंत आहे त्याच्यामध्ये अकॅलिफा, त्यानंतर जास्वंद, ॲक्झोरा म्हणजे रुक्मिणी किंवा थंबर्जिया लावता येईल. मध्यम उंची म्हणजे 3 फुटापर्यंत जे आहे तर त्यामध्ये विशेषतः साल्विया किंवा ग्लॅडिओलसची लागण करता येईल. आणि कमी उंचीच्या म्हणजे सर्वसाधारणपणे 0.75 फुटापर्यंत जे आहे तर त्यामध्ये अल्टरनॅन्थरा, त्यानंतर झिनिया यासारख्या वनस्पतींची लागण करता येईल. तर अशी ही जी काही बॉर्डर लाईन्स आहेत तर याच्या बाजूनी सजवण्यासाठी त्याचा उपयोग आपल्याला करता येतो. तर अशा ह्या वनस्पतींची लागण आपल्याला करून ह्या कड सजवण्यासाठी किंवा कडा सजवण्यासाठी, बॉर्डर सजवण्यासाठी उपयोगाचा करता येईल. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो अर्थात उंच ताटव्यांचा, याला हेजेस असं म्हणतात. तर उंच ताटवे हे शक्यतो उद्यानाच्या कंपाऊंडला लागून जिथे निर्जीव कुंपण केलेलं आहे तर त्याला लागून ह्या हेजेसची लागण करतात. त्यामध्ये विशेषतः उलटा अशोक असेल किंवा निलगिरी असेल किंवा सुरू असेल, सिल्वर ओक असेल, तर यासारख्या सलग वाढणाऱ्या उंच स्वरूपातील झाडांची लागण करतात. तर याच्या माध्यमातून आपल्याला बाहेर जे काही वर्दळ आहे, बाहेर जो काही गोंगाट आहे, काही प्रदूषण आहे किंवा काही गर्दी आहे, तर त्याच्यापासून आपल्याला आतील लोकांना प्रायव्हसी द्यायची आहे, आतील लोकांना शांतता द्यायची आहे, त्यासाठी उंच ताटवे व्यवस्थापित करतात. शक्यतो हे पूर्वेकडे लावू नयेत, कारण त्याच्यामुळं सकाळचं जे काही सूर्याचा प्रकाश मिळणार आहे, सूर्यप्रकाश मिळणार आहे, तर तो या ठिकाणी अडला जाईल. त्यामुळं पश्चिम बाजूला हे लावावं आणि त्याच्याजवळ अर्थातच भरपूर सूर्यप्रकाश आवश्यक असणारी हंगामी फुलझाडं लावू नयेत असं या ठिकाणी सांगता येईल. तर अशी ही उंच ताटव्यांची सजावट खूप चांगल्या पद्धतीने बागेमध्ये करता येते आणि तो खूप चांगला असा देखावा होऊ शकतो. तर त्याच्या अंगी काही वैशिष्ट्ये पाहिजे तर ती ही जे काही उंच ताटवे आहेत, आता असं उद्यान आपण केलेलं आहे, तर याच्या बाजूला हे जे काही प्लांटिंग केलं तर हे काटक पाहिजेत, उंच वाढणारी पाहिजेत. त्यानंतर आवर्षणास तोंड देण्याची क्षमता पाहिजे, छाटणीस प्रतिसाद देण्याची आणि सहज निगा राखता यायला पाहिजेत. त्याला जर आकर्षक फुलं असतील तर ती आणखीन चांगली आहे. तर याची उंची आपण 1 मीटरपर्यंत पण ठेवू शकतो, कट करून त्याला त्या ठिकाणी आपण राखू शकतो किंवा त्यापेक्षा म्हणजे उंच पण आपण आपल्याला ठेवता येईल. त्यामध्ये विशेषतः आता मग पुत्रवंती आहे, पुत्रंजीव असं म्हणतात, सुरू आहे, मोरपंखी आहे, ॲकॅलिफ आहे, आरेली आहे, बोगनवेल आहे, ड्युरांटा, जास्वंद, करवंद, तगर, मेहंदी अशी ही सर्वसाधारणपणे 3 ते 4 फुटापर्यंत वाढणाऱ्या वनस्पती आपल्याला वापरता येतील. आणि पुढचा जो देखावा आहे तो खुरट्या ताटव्यांचा आहे, ज्याला एजेस असं म्हणतात. तर हे समजायला सोपं आहे, एजेस किंवा खुरटे ताटवे. तर एक भाग दुसऱ्या भागापासून वेगळा करण्यासाठी समजा या ठिकाणी हिरवळ केलेली आहे, या ठिकाणी प्लेन ग्राउंड आहे किंवा बसण्यासाठी व्यवस्था आहे. तर याच्यामध्ये ही जी काही बॉर्डर लाईन आहे किंवा कड आहे ही आपल्याला सजवण्यासाठी या ठिकाणी या कमी उंचीच्या वनस्पती उपयोग करतात. त्यामध्ये विशेषतः अल्टरनेंथ्रा, त्यानंतर कोलियस, पिलिया, मिनिएचर गुलाब, त्यानंतर जरबेरा, पॅन्सी अशा ह्या वनस्पतींची लागवड करता येईल. तर विशेषतः हे अनौपचारिक प्रकारामध्ये अशी ही फुलझाडं लावतात. औपचारिक प्रकारामध्ये पण या ठिकाणी काही वस्तू वापरता येतील, गार्डन टाईल्स वगैरे, तर ते सुद्धा या ठिकाणी करता येतं. त्यानंतर याला आपण जर टोपारी कलाकुसर केली, म्हणजे छाटणी करून असं बॉक्स पद्धतीने वाढवलं किंवा अशा तरंग पद्धतीने वाढवलं तर ते पण काम खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. याला टोपारी कलाकुसर असं म्हणतात. तर यामध्ये प्राण्यांचे, पक्ष्यांचे आकार करता येतात. अर्थात उंच ताटव्यात पण करता येईल, लहान ताटव्यामध्ये पण तो प्रयत्न करायला हरकत नाही. तर अशा पद्धतीनं हे उंच ताटवे आणि खुरटे ताटवे, ज्याला किनारे असेही म्हणतात, हेज आणि एज अशी ही संकल्पना या ठिकाणी आपण पूर्ण केली आहे. त्यानंतर आता मग पुढचे दोन मुद्दे असे सोपे आहेत. त्यानंतर फुलांचे वृक्ष आणि झुडपे, तर फ्लॉवरिंग ट्रीज या ठिकाणी सांगितलंय आणि झुडपे.